ज्यांना कोणाला समजायचं त्यांना समजेल. आणि मी ती जस्ट म्हण एक ऐकली, ती म्हण मी पोस्ट केलेली आहे. आता कोणाशी त्याचं साधर्म्य आढळल्यास निव्वळ योगायोग समजावं असंही मी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता कोणाशी साधर्म्य आढळलं असेल तर योगायोग आहे.
नाही, तुम्ही लेखाशी साधर्म्य म्हटलं, एका लेखाशी म्हणजे कालच एक लेख
हा, मग एक नाही म्हटलं मी, लेखाशी म्हटलं, एक नाही म्हटलं.
नाही नाही कालच लेख एक प्रसिद्ध झाला होता आणि त्यामध्ये
मला असं वाटतं जे म्हणायचं ते ट्विटमध्ये मी म्हटलेलं आहे, त्याच्यापेक्षा वरती काही नाही. आणि जर कुठे साधर्म्य आढळलंच तो योगायोगच आहे.
ओके, आणखी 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 एक विषय, आणखी एक राजकीय पॉलिटिक्स, दोन तीन विषय वेगळे आहेत.
धन्यवाद. विषय
एक तर अभिनेते शरद पोंक्षे यांनी म्हटलेलं आहे की जरी हिंदू आणि हिंदूच प्लंबर आणि वायरमन बोलवा, जरी तो वेळेत येत नसेल, जादा पैसे मागत असेल तरी हिंदूच बोलवा, अशा प्रकारचे एक वक्तव्य आहे. काय वाटतं एकंदरीत?
माझं तर म्हणणं महाराष्ट्रात मराठी बोलवा, तो ऑब्व्हियसली हिंदू पण आहे, पण त्याला अजून एक ब्रॅकेट लावा मराठीची, तर काय प्रॉब्लेम असेल असं मला वाटत नाही पोंक्षेंना.
संदीपजी, एकीकडे सध्या असं म्हटलं जात आहे की विरोधकांवरच बॅनर लावल्यानंतर कारवाई केली जाते, म्हणजे विद्रुपीकरण या कायद्यान्वये कारवाई केली जाते, पण सत्ताधाऱ्यांच्या बॅनरवर कुठलीही कारवाई करत असल्याचा आरोप विरोधकांकडून होताना बघायला.
मला तर वाटतं आता महानगरपालिका प्रस्थापित झालेली आहे, विरोधकांनी हा मुद्दा महानगरपालिकेत उचलला पाहिजे. आता स्थायी समितीची पण स्थापना होईल, सभागृह रेग्युलर चालू होईल, हे मुद्दे सभागृहात उचलण्यासारखे आहेत, विरोधकांनी उचलले पाहिजे. प्रत्येक वेळा रस्त्यावर लढायची गरज नाही.
संदीपजी, एक प्रश्न असा आहे, तुम्ही आज एक पोस्ट केली, एकच अतिशहाणा म्हणून धार्मिक लेख होता तुमचा एकंदरीत, पण तुमच्या संदर्भात जेव्हा संजय राऊतांना प्रश्न विचारण्यात आला, त्यांनी एक वाक्य बोलले, सोडून द्या.
ठीक आहे, सोडून दिलं.
आणखी एक हे होतं की अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर 2-3 दिवसांचा दुखवटा देखील राज्यात होता आणि याच काळादरम्यान त्यांच्याकडे अल्पसंख्याक विभाग होता आणि या अल्पसंख्याक विभागातून काही शैक्षणिक संस्थांना प्रमाणपत्र.
तर मला असं वाटतं काय ते प्रकरण आहे मलाही एक्झॅक्ट माहीत नाही, मी बातमी तुमच्यासारखी वाचली, मी त्या प्रकरणाची माहिती घेऊनच बोलेन.
पण अशा दुखवट्यामध्ये एक थोडा
तर मला असं वाटतं संयम तर बाळगायला पाहिजे होता, एवढं काही तातडीचं ते काम नव्हतं, त्यामुळे संयम बाळगला असता तर चांगलं झालं असतं.
सध्या गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांच्यात.
धन्यवाद, धन्यवाद.
मुंबई मनसे अध्यक्ष sandeep deshpande माध्यमांशी संवाद साधत होते. खरं तर त्यांनी एक पोस्ट केलेली होती आणि त्या विषयावर आता त्यांनी भाष्य केलेलं आहे. दरम्यान विरोधकांनी सभागृहामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत, प्रत्येक वेळी रस्त्यावर उतरण्याची गरज नाही असंही sandeep deshpande म्हटले. त्यांनी एक पोस्ट काय केली होती तर एकच अतिशहाणा तो समजतो सगळ्यांचा बैल रिकामा अशी एक पोस्ट त्यांनी केलेली होती. सोबत त्यांनी संजय राऊतांवर त्यांनी निशाणा साधला अशी चर्चा या एक्स पोस्टच्या नंतर सुरू झाली. एकच अतिशहाणा तो समजतो सगळ्यांचा बैल रिकामा, मराठीतील म्हण कुठल्याही लेखाशी साधर्म आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी एक्स पोस्ट त्यांनी केली आणि आता माध्यमांशी बोलताना सुद्धा त्या विषयावर त्यांनी तेच म्हटलेलं आहे. दरम्यान शरद पोंक्षे यांनी प्रत्येक कामासाठी हिंदूच व्यक्ती हवा या केलेल्या वक्तव्यावर सुद्धा sandeep deshpande बोलले. हिंदूच कशाला, मराठीच हवा अशी भूमिका sandeep deshpande मांडलेली आहे.